आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी यूट्यूबवर पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.
कळेल. अहो, मागच्या वेळेला स्मिताताईंना पहिल्या यादीमध्ये तिकीट दिलं, पहिल्या यादीमध्ये दिलं, नाव जाहीर झालं, मिरवणूक काढली, फॉर्म भरला, आठ दिवस प्रचार केला, मेळावे घेतले, बोर्ड लावले, होर्डिंग लावले, पॉम्पलेट वाटले गावागावात जाऊन. शेवटच्या दिवशी शेवटच्या दिवशी रात्री एक वाजता तिकीट कापलं गेलं, कापलं गेलं. स्मिताताई कशा अडून बसल्या का? एक दोन दिवस थोडा राग वाटला वाटला रडल्या की मला असं काय केलं, मला आधी द्यायचं नव्हतं. पण तिसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी हे सगळे जण उठले, कामाला लागले, गाडीमध्ये बसले, चला प्रचाराला कुठे जायचं म्हणून. यांनी पक्ष बदलला का? ते पक्ष सोडून गेले. तुम्हाला असं काय झालं असतं तिकीट दिलं की पक्ष सोडून द्यायचं, आपण वेगळ्या पक्षामध्ये जायचं. माझा मित्र माझा मित्र चाललं दोघांचं, हा माझ्यासाठी होता, या बलिदान माझ्यासाठी बलिदान केलं, याच्यासाठी बलिदान केलं. अरे म्हटलं बलिदान नाही केलं, तुला बळीचा बकरा केला. ते मित्रप्रेम नाहीये. निवडून यासारखी परिस्थिती असती तर यांनीच तिकीट घेतलं असतं, पण यांना माहित आहे आता पाच लाखाच मोजायचे, लीड पाच लाखाच्या वर द्यायचं मी आपल्याला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.